Jyoti Jyoti Mangal Jadhav हे नाव कॉमन आहे सगळीकडे. पंचवीस एकर मध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळांचं उकरले आणि तिकडे नेऊन टाकले. रसाळांनी बोलायचं नाही, रसाळांनी निमूट सहन करायचं, अशा पद्धतीचा प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेले आहे. आणि या सगळ्यापासून धनुभाऊ अनभिज्ञ कसे राहिले याचंच मला आता कोडं पडायला लागलेलं.
आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांनी गोळीबार केला असं त्यांचं, ते मात्र बाहेर आहेत.
म्हणजे असं झालंय का? ट्विट केलंय जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केलं असेल तर मला वाटतं ते खरोखर तपासलंच गेलं पाहिजे. आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडनं होऊ शकते. माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस यांची एम सी आर होते मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये, शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको, यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे, कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं. लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे.
अण्णा, वाल्मिक कराडशी संबंधित असलेल्या लोकांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी दिसून येते, यामध्ये ईडी चौकशी झाली पाहिजे का किंवा तशी तुम्ही मागणी करणार?
ईडीची नोटीस लागलेली आहे, फक्त आम्ही आता कागद गोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे नेऊन घाल आणि आता मी तक्रार करणार आहे.
तुम्ही तक्रार करणार स्वतः वेगळी.
आणि आता इथं मांजर सुंब्याला सापडले ना वीस पंचवीस एकर, ते काय आता सातबारा आलाय इथं. जमीन घेतली यादवच्या जाधवच्या नावावर, जाधवच ना, जाधव मंगल बबन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावरती, ज्योती Jyoti Mangal Jadhav हे नाव कॉमन आहे सगळीकडंच.
हो. मंगल जाधव.
आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस एकर सापडली, पण ह्यांचे पाच पंचवीस एकर मध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळांचं उकरले आणि तिकडे नेऊन टाकले. रसाळांनी बोलायचं नाही, रसाळांनी निमूट सहन करायचं, अशा पद्धतीचा प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेले आहे. आणि या सगळ्यापासून धनुभाऊ अनभिज्ञ कसे राहिले याचंच मला आता कोडं पडायला लागलेलं आहे.